शेगावमधील आशिर्वाद गेस्ट हाऊसवर छापा, महिला देहविक्री प्रकरण उघडकीस, दोघांना अटक. शेगाव पोलीस अधीक्षक माननीय श्री निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक श्री सैनिक लोढा व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेगाव शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने 24 जुलै 2025 रोजी दुपारी 2 वाजून 38 मिनिटांनी आशिर्वाद गेस्ट हाऊस, इक्बाल चौक येथे शेगाव छापा टाकून अनैतिक देहविक्री उघडकीस आणले. पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक Kunal Jadhav, police head constable Ganesh Wakekar, buckle number 1244, police head constable Rahul Pande, buckle number 1421, police Namdar Amol Jadhav, buckle number 2037, माननीय पोलीस कॉन्स्टेबल रंजना ताठर, बक्कल नंबर 2443 आणि चालक पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र चव्हाण, बक्कल नंबर 1926 यांच्या पथकाने ही कारवाई केली. गोपनीय माहितीच्या आधारे करण्यात आलेल्या या छाप्यात शाहरुख शेख रहमान, वय 30 आणि अंकुश पंढरी धांडे, वय 37, राहणार वरखेड, तालुका शेगाव यांना अटक करण्यात आली. आरोपींनी एका पीडित महिलेला देहविक्रीसाठी आणल्याची माहिती मिळाली असून पोलिसांनी सदर महिला ताब्यात घेऊन तिची सुटका केली आहे. छाप्यादरम्यान आरोपींकडून देहविक्रीसाठी वापरले जाणारे साहित्य, रोख रक्कम आणि मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक कुणाल जाधव यांच्या तक्रारीवरून शेगाव शहर पोलीस ठाण्यात क्रमांक 433/2025 अंतर्गत अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 मधील कलम 3, 4, 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक नितीन पाटील हे स्वतः करीत आहेत. शहरात पुन्हा एकदा देहविक्रीसारख्या गंभीर गुन्हा उघडकीस आल्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे समाज माध्यमावर त्यांचे कौतुकही होत आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
आज रोजी आम्हाला पेट्रोलिंग करत असताना एक गुप्त बातमीदारातर्फे माहिती मिळाली की इक्बाल चौक येथील आशिर्वाद लॉज या ठिकाणी अनैतिक व्यापार अंतर्गत व्यवसाय सुरू आहे. त्यामुळे आम्ही आमचे महिला पोलीस अंमलदार आणि पोलीस स्टाफ, सरकारी पंच यांसह रेड केली असता त्या ठिकाणी आम्हाला एक पीडिता तसेच तेथील मॅनेजर, लॉजचा मॅनेजर आणि एक कस्टमर असे मिळून आले. त्यांच्यावर आम्ही अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम चे कलम 3, 4, 5 या अन्वये कारवाई केलेली असून पुढील तपास सुरू आहे.